मी तुला आज एक गोष्ट सांगणार आहे हां.
हं.
तर गोष्टीचं नाव आहे लोभी कुत्रा.
हं.
लोभी कुत्रा.
कुत्रा.
एक कुत्रा होता आणि तो वाटाने चालत चालत, रस्त्याने चालत चालत पुढे चालला होता. मग वाटेत त्याला एक भाकरीचा तुकडा सापडला आणि मग त्याने काय केलं, तर तो भाकरीचा तुकडा तोंडात पकडला आणि जोरात पळू लागला.
हं.
तो पळत पळत एका पुलावर गेला आणि पुलाखाली खूप पाणी होतं.
हं. हं.
आणि मग काय झालं,
हं.
कुत्र्याने पाण्यात पाहिलं.
हं.
पाण्यात पाहिलं तर त्याला पाण्यामध्ये एक आणखीन एक कुत्रा दिसला आणि त्या कुत्र्याच्या तोंडामध्ये भाकरीचा तुकडा होता.
हं. हं.
आणि त्याला काय वाटलं, त्या पाण्यातल्या कुत्र्याचा पण आपण काय करावं, भाकरीचा तुकडा त्याच्याकडून हिसकून घ्यावा.
हं. हं.
म्हणून तो जोरजोरात, त्याची शाडो होती, ती सावली होती त्याची, पण त्याच्या लक्षातच आलं नाही की तो कोण आहे.
शाडो होता का त्याचा? हं. हं.
त्याला वाटलं तो दुसरा कुत्राच आहे आणखीन एक, पण नाही, तो त्याची ती त्याची त्याच्यामध्ये छाया पडलेली होती.
हं.
आणि मग तो काय करू लागला, त्या पाण्यातल्या कुत्र्याला त्या भाकरीचा तुकडा घेण्यासाठी भुंकू लागला.
हं.
भुंकला आणि त्याच्या तोंडातला पाण्या भाकरीचा तुकडा पाण्यात पडला.
हं.
ही होती लोभी कुत्र्याची गोष्ट. म्हणजे जे आपल्याला, ऐक ना, त्याची भाकरी पडली ना पाण्यात, पाण्यात पडली का इथं पडली पाण्यात, या पाण्यात पडली.
त्याची भाकरी कुठं पडली? कुठं? हं.
म्हणून कधीही जास्त लोभ करायचा नाही.
नाही.
जे मिळालं ना त्याच्यामध्ये आनंदी राहायचं, आहे की नाही?
हं.
हां, असं नाही तर असं होतं कुत्र्याचं. बघ बरं, त्याचा त्याचा तोंडातला तुकडा तो त्याला मिळाला होता तर तोही आता पाण्यात पडला.
हं.
असं करायचं नाही मग. हा, शेवट काय झाला तर कुत्र्याला भाकर मिळालीच नाही, त्याची भाकर पाण्यात पडली.
नाही. हं.
आवडली का गोष्ट?